आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी प्रचारास मुदतवाढ. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई 28 नोव्हेंबर रोजी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकींसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होत असून त्यासाठीच्या जाहीर प्रचाराची मुदत महाराष्ट्र नगरपरिषद व नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 मधील तरतुदीनुसार 1 डिसेंबर शुक्रवार रोजी रात्री 10 पर्यंत असणार आहे. तसेच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी संबंधित कायद्यांमधील तरतुदीनुसार घेतल्या जातात. नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकांसंदर्भातील कायद्यात जाहीर प्रचाराचा कालावधी निश्चित करण्यात आलाय. त्यानुसार मतदान सुरू होण्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजल्यापासून प्रचार हा पूर्णपणे बंद होईल. त्यानंतर प्रचार सभा, मोर्चा आणि ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. त्याचबरोबर निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरातीची प्रसिद्धी किंवा प्रसारण करता येणार नाही. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.